प्रत्येक मुद्द्यावर कोलांट उडी घेण्यासाठी प्रसिद्ध असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या व्यक्तिमत्वाची ही खासियत यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही कायम ठेवली आहे. गेली दहा वर्ष लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आसुसलेल्या मनसे कार्यकर्त्यांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या आशेवर पाणी फेरत राज ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसप्रमाणे दोन हजार चोवीसचीही लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय गुढीपाडवा मेळाव्यात जाहीर केला. तसंच देशाच्या भवितव्यासाठी आणि खंबीर नेतृत्व असलेल्या मोदींच्या नेतृत्वासाठी भाजपच्या नेतृत्वातील महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आता राज ठाकरेंचा मनसे पक्ष आणि कार्यकर्त्यांचा मुंबई, ठाणे, नाशिक या पट्ट्यात उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना पराभूत करण्यासाठी भाजप वापर करून घेईल. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं सरकार पायउतार होऊन एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यापासूनच राज ठाकरे भाजपसोबत येणार असल्याचे संकेत मिळत होते. मात्र राज योग्य वेळेची वाट पाहत होते. लोकसभेच्या तोंडावर या हालचालींना गती आली. राज्यात शिंदे फडणवीस यांच्याशी प्राथमिक बोलणी झाल्यानंतर राज ठाकरे यांनी थेट दिल्लीत जाऊन अमित शाह यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा पण झाली, पण त्याची माहिती ना मनसे कार्यकर्त्यांना कळू शकली ना महाराष्ट्रातील जनतेला. अखेर गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी या चर्चेचा तपशील जाहीर केला. कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवा हा भाजपचा प्रस्ताव राज ठाकरेंनी नाकारला. याचा अर्थ राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाला आणि रेल्वेचं इंजिन या निवडणूक चिन्हाला जनमानसात फारशी किंमत राहिलेली नाही, अशीच अप्रत्यक्ष जाणीव अमित शाह यांनी करून दिली. त्यामुळंच लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या कमळावर लढण्याची ऑफर त्यांनी दिली. मात्र मनसेचं अस्तित्व टिकवण्यासाठी राज ठाकरे यांनी ही ऑफर नाकारली. आता लोकसभेला मनसेचा एखाद दुसरा उमेदवार कमळावर लढला असता, निवडूनही आला असता, मात्र तो परत मनसेकडे आला असता का याविषयी मात्र शंकाच होती. तसंच लोकसभा लढणार नाही, विधानसभेच्या तयारीला लागा, राज यांनी असं आवाहन केलं होतं. केवळ निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये जाणारा नेता म्हणून आता राज ठाकरेंची ओळख निर्माण होतीये. त्यांच्या सभेला गर्दी होते, पण त्याचं मतात रूपांतर होत नसल्याचं दिसून येतं. आपल्या पक्षाची ताकद क्षीण झाली असल्याची त्यांनाही जाणीव आहे. त्यामुळंच कार्यकर्ते, पदाधिकारी कितीही इच्छुक असले तरी लोकसभेची निवडणूक लढवणं मनसेच्या आवाक्यात नसल्याचं ओळखून राज ठाकरे यांनी हा निर्णय घेतला. दोन हजार सहामध्ये पक्षस्थापना झाल्यानंतर मनसेनं दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकात मोजक्या ठिकाणी उमेदवार उभे केले होते. मात्र त्याचा मतटक्का पाहिला तर निवडणुकीत चार टक्के तर दुसऱ्या निवडणुकीत दीड टक्क्यांपर्यंत घसरला होता. उद्धव ठाकरेंशी न पटल्यामुळं दोन हजार पाचमध्ये राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली. ते पुन्हा कधीही परत न येण्यासाठीच. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर या दोन्ही भावांनी एकत्र यावं म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, मात्र दोघंही ताठर असल्यानं त्यांनी प्रतिसाद दिला नाही. आता शिवसेना फुटली असली तरी आपण कोणत्याही परिस्थितीत पुन्हा त्या पक्षात जाणार नाही असं स्पष्ट करून राज ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख होण्याच्या वावड्यांना पूर्णविराम दिला.
एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेचा ताबा असला तरी हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे. उद्या फासे पलटले तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह परत उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतं. मी जन्माला घातलेला मनसे पक्ष आणि त्याचं रेल्वे इंजिन हे चिन्ह याबाबत तडजोड करणार नाही. हाच पक्ष मी मोठा करणार. राज ठाकरे यांचं एवढंच वाक्य गुढीपाडवा मेळाव्याला उपस्थित मनसैनिकांना आश्वासक वाटलं.